बत्तीस शिराळ्यामध्ये प्रतिकात्मक नागाच्या प्रतिमेचे पूजन करून नागपंचमीचा सण उत्साहात साजरा. जिवंत नाग पूजेसाठी जगप्रसिद्ध असलेल्या सांगली जिल्ह्यातील शिराळा गावात पारंपरिक पद्धतीने नागपंचमी सण साजरा करण्यात येत आहे. आज घरोघरी महिला प्रतिकात्मक नागाची पूजा करत आहेत. शिराळामधील नागपंचमीचा हा उत्सव बघण्यासाठी हजारो भाविक शिराळ्यात दाखल होतात. जगप्रसिद्ध असणारी सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळ्यातील नागपंचमी ही जिवंत नागाच्या पूजेसाठी प्रसिद्ध होते. पण वन्यप्रेमींनी दाखल केलेल्या याचिकेमुळे न्यायालयाच्या आदेशानुसार जिवंत नागाची पूजा न करण्याचा आदेश न्यायालयाने दिल्याने दोन हजार दोन पासून प्रतिकात्मक नागाची पूजा या ठिकाणी केली जाते. यंदाही जिवंत नागाऐवजी नागाच्या प्रतिमेचे पूजन करून साजरी करण्यात येते. न्यायालयाच्या निर्णयानुसार या ठिकाणी नागपंचमी पार पडत आहे. शिराळा येथे हजारो वर्षापासून जिवंत नागाची पूजा केली जात होती. शिराळामध्ये महाजनांच्या घरी गोरक्षनाथ भिक्षा मागण्यास आले होते. यावेळी भिक्षा घालण्यास वेळ झाला आणि गोरक्षनाथ यांनी वेळ का झाला असे विचारले असता नागाची पूजा करत होते. त्यावेळी गोरक्षनाथ यांनी जिवंत नागाची पूजा कर असे सांगितले आणि त्यावेळीपासून परंपरा बत्तीस शिराळामध्ये सुरू झाली. ही नागपंचमी पाहण्यासाठी राज्यातून लोक येत असतात.
Loknayak news.